नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी निवारणानंतर कर्मचाऱ्यांच्या दोन प्रलंबित प्रस्तावित मागणीवर होणार निर्णय. राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी निवारण समितीच्या अहवाले अहवालातील शिफारसी राज्य सरकारने काल दिनांक तेरा मे रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. सदर निर्णयानंतर आता राज्य कर्मचाऱ्यांच्या इतर दोन प्रलंबित प्रस्तावित मागणीवर सर सकारात्मक निर्णय होणार आहे. सदर प्रस्तावित मागण्या कोणत्या आहेत ते पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचं वय हे अठ्ठावन्नवरून साठ वर्ष करण्याची राज्य कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसाची मागणी आहे. सदर मागणीवर राज्य सरकारकडून प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. परंतु सदर प्रस्तावावर काही आमदार व स्पर्धा परीक्षा तयार करणाऱ्या विद्यार्थी संघटनाकडून विरोध दर्शवल्याने सदर निर्णय अद्याप रखडलेला आहे. परंतु राज्यातील तब्बल सतरा लाख कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करण्याबाबत सरकारकडून लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याची शक्यता आहे. शिवाय कर्मचारी संघटनामार्फत वेळोवेळी याबाबत पाठपुरावा करण्यात येत आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी व पेन्शनधारक तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन टक्के डी ए वाढ लागू करण्यात आली आहे. याच धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना डी ए वाढ लागू करण्याबाबत माहे जुलै महिन्याच्या अखेरपर्यंत निर्णय घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता त्रेपन्न टक्केहून पंचावन्न टक्के इतका होईल. यामध्ये माहे जानेवारी महिन्यापासून डी एची थकबाकी रक्कम देखील अदा करण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.